नमस्कार मित्र, कसे तुम्ही सर्व? मजेत ना आहात? तुम्ही मजेत असणार. थेट तुमचा पेंढारकर कॉलेजमध्ये स्वागत करतो. अं, इथे मी दोन हजार सतरापासून तर दोन हजार वीसपर्यंत शिकलो. आणि चला आता जाऊया आपण आतमध्ये, बघूया कोण कोण भेटतंय. आज इकडे बघू शकता कॅम्पस, एवढी मोठी बिल्डिंग आहे पेंढारकर कॉलेजची. अं, माझ्यासोबत आपले कॉलेजचे मित्र नाही, नाही तर त्यांनी बरोबर वर- वर्णन केलं असतं. इकडे बघू शकता कसं आहे, जबरदस्त एकदम. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. इकडे बघा कॅम्पस किती मोठा आहे, जबरदस्त एकदम. खूप उशिरा आलो म्हणून अं, जास्त स्टुडंट नाही, जवळपास एक वाजून गेलेला आहे. काय आता भेटून वगैरे झालं सरांना. अं, काही सर भेटले, अं, काही रिटर्न झालेले आहेत आणि अं, काही सर अं, निघून गेले होते. आणि आता आम्ही कॅन्टीनमध्ये आलो. कॅन्टीनमध्ये थोडासा नाश्ता करतो, जुन्या आठवणी ताज्या करतो. इथे आम्ही मस्तपैकी ग्रिल वडापाव वगैरे खायचो. आणि आता आम्ही मागवला आहे फ्रँकी आणि राईस. आज इकडे बघू शकता आता व्हेज राईस आलेला आहे, मंचुरियन राईस आहे आणि तिकडे व्हेज फ्रँकी आहे. चला, मस्त सुगंध तर जबरदस्त सुटले. काय टेस्ट करून बघूया कसं आहे. हम्म जबरदस्त गरमागरम आहे, स्पायसी आहे जबरदस्त. हे दोन हजार वीस मध्ये आम्ही जे खायचो तशीच प्लेस आहे. भले कॅन्टीनचा कॉन्ट्रॅक्ट चेंज झाला पण जबरदस्त मजा आली एकदम. या खायला आहे. गाईज, कॅन्टीन बघू शकता केवढी मोठी आहे. आता स्टुडंट कमी आहे कारण दीड वाजले आहे म्हणून स्टुडंट कमी आहे. बघू शकता केवढी मोठी कॅन्टीन आहे. गाईज, नाश्ता करून वगैरे झाला कॅन्टीनमध्ये, मस्त जबरदस्त भरपेट नाश्ता झाला. आणि गाईज, सर सरांना जो भेटलो त्याचा व्हिडिओ काढायला भेटला नाही काय, कारण सर पण गडबडीमध्ये होते आणि <laughs> मोबाईल अलाउड नसतं आतमध्ये, अं, तरी पण आम्ही <laughs> काढतोय व्हिडिओ. आणि इकडे आता बघू शकता, इकडे मस्त कट्टा आहे, आम्ही इकडे बसायचो आणि मित्रांची खूप आठवण येते. अं, सर्वांना मिस करतो. अं, सर्व दोन हजार सतराला जेव्हा मी एंट्री केली या कॉलेजमध्ये तेव्हा माझी फर्स्ट फ्रेंड पूजा, शिवानी या दोघी झाल्या होत्या. नंतर अ, न- अ, नवनीत, then Rohit, सागर त्यांचा तिघांचा ग्रुप झाला होता. नंतर करिश्मा, शुभांगी, रितू अ, आणि then Changu मंगूला कसा विसरून चालेल, विशाल आणि अ, रितेश, बाप रे बाप, हे जबरदस्त होते. आणि तुम्हाला अ, खूप मिस करतोय रितेश आणि विशाल. बाप रे बाप, हे लोक कुठे पण असेल तिथे मी बोलवलं तर लगेच फटाफट यायचे, जे भले त्यांच्या गर्लफ्रेंड सोबत असेल. आणि विशालला बोललो होतो मी की मी जाईन ना अ, सुट्टी वगैरे भेटली तर कॉलेजला. आणि इकडे बघा शकता आता जास्त कोण नाही आहेत, कारण दोन वाजले आता. चला जाऊया.
गाईज, बघू शकता पुन्हा एकदा कॅम्पस आणि इकडे आम्ही बसायचो. हा कॉलेजचा कट्टा आहे. इकडे खूप साऱ्या आठवणी आहेत, मस्त मजा यायची. आणि गाईज, कोणी पेंढारकर कॉलेजचा असेल तर हॅशटॅग पेंढारकर स्टुडंट असं टाका कमेंटमध्ये. चला जाऊया बाहेर, निघायची वेळ झाली आहे, खूप उशीर झालेला आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे स्पेशल व्यक्तीला भेटायला. कोण आहे तुम्हाला दाखवतो. गाईज, आता कॉलेजच्या बाहेर पडलो, जुन्या आठवणी ताज्या करून मस्त जबरदस्त मजा आली एकदम. पाच वर्षानंतर आलो होतो आणि आता जाऊया आपण मस्तपैकी स्पेशल व्यक्तीला भेटायला. इकडे बघू शकता बाहेरचा परिसर. काय तुम्हाला बोललो होतो स्पेशल व्यक्तीला भेटायला जायचं होतं, तर ते आपल्याला अ, त्रास होईल म्हणून ते स्वतःच आपल्याला भेटायला आलेले आहेत. इकडे बघू शकता सुमित दादा, नमस्कार.
अरे, माझा भाऊ यार.
गाईज, हे आहे ना टीम विजनचे व्हॉलेंटियर आहेत, त्यांच्यामार्फत अ, ओळख झाली होती. आणि दोन हजार सतराला मी जेव्हा ॲडमिशन घेतला होता तर तेव्हा ज्या कॉलेजमधून नोट्स भेटायच्या तर ते सलग तीन वर्ष त्यांनी मला रेकॉर्ड करून दिले. आणि अ, जेव्हा जेव्हा मला गरज पडायची, म्हणजे फॉर्म भरायचे असेल स्कॉलरशिपचे वगैरे किंवा डोंबिवलीमध्ये जे पण काम असेल, त्यांना एक कॉल केला तर ते सर्व कामं टाकून मला माझ्यासाठी धावं द्यायचे. असे सुमित दादा आहेत. धन्यवाद तुमचे.
अरे यार, तुझ्याकडे कधी पण तू हिरा आहेस, हिरा. Thank you.
आज आता मी उबर बुक करून घरी आलो. मस्त सर्वांना भेटून झालं. कॉलेजमध्ये पण शिक्षकांना वगैरे भेटलो. आतमध्ये गेल्यावर पाच वर्ष मागे गेलो, तिकडच्या आठवणी ताज्या झाल्या मस्तपैकी जबरदस्त. लायब्ररी पण मध्ये गेलो होतो आणि सिक्युरिटी काका होते, त्यांना पण भेटलो. मस्त भारी मजा आली. कॉलेज कॉलेज सायराजला पण दाखवलं आमचं कॉलेज कसं होतं ते. आणि सुमित दादांना पण भेटलो, तुम्ही बघितलं असेल. चला, हा व्हिडिओ इथे एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चला, धन्यवाद.